उपमुख्यमंत्री शिंदेंबद्दल कुणाल कामरानं केलेल्या विडंबनात्मक व्हिडिओच्या विरोधात धाराशिवच्या मुरुम शहरामधल्या शिवसैनिकांमध्ये आक्रमकता. युवा सेनेकडून मुरुम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल. मुख्यमंत्री फडणवीसांचा आज देवदर्शनाचा दौरा. तुळजाभवानी आणि विठुरायाचं दर्शन घेतल्यानंतर नीरा नरसिंगपूर इथे जाऊन कुलदेवतेचं दर्शन घेणार. छत्रपती संभाजी महाराजांची आज 336वी पुण्यतिथी. पुणे जिल्ह्यामधील वढू बुद्रुक येथे अगदी सकाळपासूनच शंभू भक्तांची अभिवादनासाठी गर्दी. छत्रपती संभाजी महाराजांची आज 336वी पुण्यतिथी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वढू बुद्रुक येथे जाऊन महाराजांच्या समाधीला केले अभिवादन. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर ही दोन्ही स्थानं महत्त्वाची आहेत, त्यामुळे नाशिक त्र्यंबकेश्वर या दोन्ही नावानं कुंभमेळ्याचं नामकरण केलं जाईल. कुंभमेळा नामकरणाच्या वादावर मंत्री गिरीश महाजन यांचं वक्तव्य. गोदावरी नदी घेणार मोकळा श्वास, मंत्री गिरीश महाजन यांची घोषणा. गोदावरी नदीवरील सिमेंट स्लॅब काढून टाकले जातील, तिथल्या व्यावसायिकांची योग्य व्यवस्था करण्याचं सुद्धा महाजनांचं आश्वासन. उद्धव ठाकरेंचे खासदार नाशिक आणि धाराशिवमध्ये निवडून आले, त्यावेळेला त्यांनी पाकिस्तानचे झेंडे फडकवले होते, चंद्रशेखर बावनकुळे यांचा आरोप. संघटना वाढीसाठी मंत्री उदय सामंत ॲक्टिव्ह, पुण्यामध्ये घेतली महत्त्वाची पहिली संवाद बैठक. फील्डवर काम करा, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये सभासद नोंदणी सुरू करा, मतभेद आणि मनभेद बाजूला ठेवा, सामंत यांचं आवाहन. रायगडच्या पालकमंत्री पदाच्या संदर्भात वरिष्ठांना काही अडचणी आहेत, मात्र लवकरच हा तिढा सुटेल, भरत गोगावले यांची प्रतिक्रिया. महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप आणि सुधाकर घारे महायुतीमध्ये सामील. महायुतीमध्ये आले असले तरी त्यांनी महायुतीचा धर्म पाळून पुढे जायचं आहे, मंत्री भरत गोगावले यांची स्नेहल जगताप यांच्या पक्षप्रवेशावर खोचक टीका.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.